नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. राज्य निवडणूक आयोगाने दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वेळापत्रक जाहीर केलंय. येत्या दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार असून निवडणूक प्रक्रिया तीन डिसेंबरला मतमोजणीसह पूर्ण होणार आहे. या संदर्भात निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यानुसार आता नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे.
परिषद, नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस, सॉरी, दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या अनुषंगाने नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ, पारदर्शक, निर्भय आणि कायदा व नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण दक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली.